काय शेतकरी ब्लॉग ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही आपला हा आहे विळा आणि विळ्याने कापलेला आपण सोयाबीन पाहू शकता तुम्ही सोयाबीन पीक. तर अशा पद्धतीने आपलं सोयाबीन पीक आहे मित्रांनो. ते एका ठिकाणी आपण पाहू शकता तुम्ही पूर्ण कापून पडलेलं आहे. पाहू शकता तुम्ही कडप एका ठिकाणी एक एक ठिकाणी गोळा करून ठेवलेले आहे. तर आपल्याला असं आजचा दिवस त्या सुकू देऊ आणि उद्या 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 आपण डायरेक्ट त्याला एका ठिकाणी गोळा करून रचून देणार आहे. आणि पाहू शकतो सोयाबीनचे दाणे. तर अशा पद्धतीने दाणे सोयाबीनचे मित्रांनो. लेट पेरणी केली होती आपण, परत डबल पेरणी केल्यामुळे आपल्याला दुसऱ्यांदा सोयाबीन पेरणी करून तेव्हा ते थोडंसं असं सोयाबीन आता लेट कापणी करत आहे मित्रांनो आपण, जेणेकरून आपलं सोयाबीन आपण लेट पे डबल पेरणीमुळे पहिल्या पेरणी वाया गेली आणि दुसऱ्या पेरणी केल्यानंतर आपण आता दुसरी पेरणीला केल्यानंतर आपल्याला थोडंसं लेट झालं, म्हणून आपल्याला सोयाबीन कापायला लेट झालं. सर्व लोकांची कापले गेले, आपलंच बाकी होतं मित्रांनो. आता आता ही हिरवडे पाहू शकता तुम्ही, शेंगा सुकून गेले मित्रांनो. आपण कापून टाका मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.